नागरिकांनो सावधान, राज्यात या तारखेदरम्यान अतिवृष्टी होणार, हवामान विभागाचा इशारा. तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा हवामान विभागाने मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यातील हवामानात मोठे बदल होत असून येत्या दोन दिवसात अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. नवरात्र उत्सवाला सुरुवात झाल्यानंतर पहिल्या दिवशी पावसाचे सावट दिव दिसत असून शेतकऱ्यांच्या पिकावर त्याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार चोवीस तासात मराठवाड्यात अतिवृष्टी होऊ शकते. चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याचेही तज्ज्ञांनी सांगितले आहे. पंचवीस ते सव्वीस सप्टेंबर रोजी चक्रीवादळाची परिस्थिती निर्माण होईल असे हवामान खात्याने सांगितले आहे. त्यामुळे हवामानात मोठे बदल होऊन पावसाची तीव्रता वाढेल. या पावसामुळे सोयाबीन, कापूस, हळद आणि कांदा पिकाचे मोठे नुकसान होईल अशी भीती आहे. पालघर, ठाणे आणि मुंबई परिसरात आजपासून मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. पुढील तीन दिवसात या भागात पावसाची तीव्रता हळूहळू कमी होईल, तरी सुरुवातीला वादळी वाऱ्यासह मुसळधार सरी कोसळतील. याशिवाय घाटमाथा, उत्तर महाराष्ट्र आणि तळकोकण भागातही पावसाचा जोर दिसणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये पुढील अठ्ठेचाळीस तास पावसाचा इशारा दिला आहे. सोलापूर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटीसह पावसामुळे शेतामध्ये व घरांमध्ये गुडघाभर पाणी साचले आहे. अनेक पिकाचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी सरकारने तातडीने मदतीची मागणी केली आहे. ओला दुष्काळ जाहीर करून पंचनामे करण्याची मागणी होत आहे. हळद आणि कांद्याच्या लागवडीला अतिवृष्टीमुळे मोठा फटका बसल्याचीही शेतकऱ्यांच्या चिंता वाढलेल्या आहेत. दरवर्षी सप्टेंबर अखेरीस मान्सून माघारीचा प्रवास सुरू होतो. मात्र यावर्षी हवामानातील बदलामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास उशिरा सुरू होईल. पाच ते दहा ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रातून मान्सून माघारी घेण्याची शक्यता असून अजून काही दिवस राज्यात पावसाचे वातावरण कायम राहणार आहे.